जालना शहरात टोळक्याकडून 25 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या, परिसरात तणावपूर्ण शांतता. जालना शहरातील नूतन वसाहत परिसरात शुक्रवारी मध्यरात्री एका 25 वर्षीय तरुणाची काही टवाळखोरांनी लाठाकाठा आणि लोखंडी रॉडने मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या घटनेनं शहरात भीतीचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. फॉरेन्सिक टीम देखील घटनास्थळी दाखल झाली आहे. विकास प्रकाश लोंढे असं मयत तरुणाचं नाव आहे. माहितीप्रमाणे विकास शुक्रवारी रात्री आपल्या नातेवाईकाच्या लग्न समारंभावरून घरी परतत असताना नूतन वसाहत परिसरात काही युवकांनी त्याला अडवून तू सोशल मीडियावर महापुरुषांचे व्हिडिओ का टाकतो असे म्हणून अमानुष मारहाण केली. आरडाओरड ऐकून त्याचे आईवडील आणि शेजारी मदतीसाठी धावले, पण तोपर्यंत विकास गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात आणि तेथून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. विकासच्या मित्राकडे या मारहाणीचा व्हिडिओ असल्याचं समजतं. तसेच आरोपींची नावेही समोर आल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. घटनेनंतर परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी सकाळी घटनास्थळी पंचनामा करीत पुरावे गोळा केले असून संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी मृताच्या कुटुंबियासह स्थानिक सामाजिक संघटनांकडून करण्यात आली आहे. दरम्यान अलीकडील काही दिवसांपासून जालना शहरात वाढलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
नाव सांग.
समीर.
जोरात सांग. कोण?
समीर जाधव, सोनू जाधव.
हां.
चंद्रकांत जाधव.
हां.
विशाल गायकवाड.
हां.
वामन अवसारे.
हां.
सोनू गायकवाड.
हां.
अजून दोन जण आहे.
हां, त्याचे नाव नाही माहीत काय?
नाही.
बरं.
रात्री माझा मुलगा लग्नाला गेला होता. लग्नाहून येत असताना काही मुलांनी त्याला माझ्या घराच्या म्हणजे बाजूलाच अडवलं आणि तिथं त्याला शिवीगाळ करत होते, मांगट्या मांगट्या म्हणून, तुले माजला म्हणून. आणि त्या संदर्भात माझा मुलगा त्यांना म्हणला की मला जाऊ द्या घरी, माझं तुमचं काही घेणं देणं नाही. असं विचारणा केले असते त्यांनी डायरेक्ट त्याच्यावर हाणामारी केली. हाणामारीवर न थांबता त्यांनी त्याला उचलून पुन्हा त्यांच्या घराकडे नेऊन इतकं बेदम मारलं की आज रोजी माझा मुलगा मयत झालेला आहे.
कशाला मारले, काय काय?
त्याला कशाने मारलं हे आता मेडिकल आल्यावर कळेनच, पण माझ्या अंदाजे त्याला रॉड, तलवारी त्यांच्या हातात होत्या आणि हे काही कडे समाजाचेच पोरं होते भरपूर.
तुमच्या मुलाचा घटनास्थळी मृत्यू झाला का कुठं?
उपचार दरम्यान माझा मुलाचा औरंगाबाद संभाजीनगर येथे मृत्यू झाला.
काय मागणी तुमची आता?
माझी हीच मागणी की असे अटल गुन्हेगार हाय पोलिसामार्फत असे हिंता का पोलिसांनी यांच्यावर ॲक्शन घेऊन तत्काळ त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून अशा घटना वारंवार घडणार नाही.
काल रात्री 1च्या दरम्यान मातंग समाजाच्या युवकाला पूर्ण कट नियोजन रचून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याला मारणारे हे सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कसलीच कायद्याचा धाक नसल्यामुळे त्यांनी एका मातंग युवकाचा तिथं प्राण घेतलेला, म्हणजे त्याचं मर्डर झाला आहे. तर हा सर्व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. कधी पण मातंग समाजाच्या युवकावर असे प्राणघाती हल्ले झालेत आणि त्याच्यामध्ये ते काही सराईत गुन्हेगार कधी पण मातंग समाजाच्या युवकाला जाणीवपूर्वक मारले, तरी आज रोजीची जी घटना आहे ही निषेधार्थ आहे आणि त्या त्या वतीने, मातंग समाजाच्या वतीने आता त्याच्या घरवाल्यासोबत इथं स्टेटमेंट दिले आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
ज्यांचं मर्डर झालं त्यांचं नाव वगैरे काय होतं? घटनेविषयी सविस्तर माहिती.
विकास विकी आकाश लोंढे.
मयत विकास प्रकाश लोंढे, वय वर्ष 24, राहणार नूतन वसाहत.
आता काय मागणी आहे?
आता मागणी हेच आहे, जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत प्रेत आम्ही हस्तात घेणार नाही.